मराठवाडा ते विदर्भ जोडणारा हा रस्त्यावर आहे मी सध्या आणि मी सेनगाव तालुक्यातील कवठा या गावात आहो. आपण पाहू शकता की या इथे पुलाचं काम चालू आहे. मागील एक वर्षापासून या पुलाचं काम चालू आहे आणि ठेकेदारांनी इथे संथगतीने काम चालू असल्याने या गाववासियांना चक्क नदीपात्रातून ये जा करावी लागत आहे. शाळेतले विद्यार्थी असो किंवा शेतकरी असो, यांना चक्क आपला जीव मुठीत घेऊन याच नदीतून प्रवास करत आहे. मी सध्या याच नदीच्या इथे काठावरती आहे आणि याच विषयावर आपल्यासाठी बोलण्यासाठी आपल्यासोबत कवठा येथील नागरिक आहेत. दादा, या पुलाचं काम किती वर्षापासून चालू आहे आणि हा रस्ता नसल्यामुळे तुम्हाला कोणकोणत्या अडचणीचा सामना करावा लागत आहे?
12 नका आमच्या अडचणी काय सांगा, आम्ही जर आम्हाला जाता येत नाही, येता येत नाही. मी स्वतः वाहून गेलो होतो.
आता पावसाळा आहे, चक्क पूल वाहून गेला तर तुम्ही ये जा कशी करता आणि कशा मार्फत तुम्ही?
येण्याला आम्हाला मार्गच नाही, काहीच सोयच नाही आमची काही जाण्याची.
असंच जाता.
असाच या पर्यंत जातो आम्ही.
तुम्ही याच पाण्यातून जाताना वाहून जात होते म्हणलात, काय झालं नेमकं, कसं?
हो हो हो. मी पडलो होतो पाण्यात, पुरातून पाणी पाय घसरून पडलो की गेलो त्या डवात गेलो, त्या डवात.
दुसऱ्या दुसऱ्या लोकांनी काढला असं काही सांगा ना.
हो.
अजून आपल्यासोबत काही नागरिक आहेत. दादा, या पुलाचं काम किती वर्षापासून चालू आहे आणि हा पूल नसल्यामुळे, रस्ता नसल्यामुळे पर्यायी रस्ता इथं ठेकेदाराने पर्यायी रस्ता केला होता, ते वाहून गेला आणि अनेक दिवसापासून हा पुलाचं काम संथगतीने सुरू आहे. त्यामुळे तुम्हाला ये जा करण्यासाठी कोणकोणत्या अडचणीचा सामना करावा लागत आहे, काय सांगाल आपण?
आम्हाला पाण्यातून जाणं पडतंय, पाण्यातून येणं पडतंय आणि त्याच्यानंतर नाही याच्यातून नाही जमलं तर ते तिकडून हे टाकलेले पाट्या टाकलेल्या होत्या, त्या पाट्यावरून येणं जाणं करत होते, त्या पाट्या बी वाहून गेलेल्या आहेत. मग त्याच्यानंतर वाहून गेल्यानंतर काही लोक मग तिकडे वरुड मार्गे गेले, वरुड तुमचं शेनगाव, मग तिकडे Hingoli जायचं असलं त्या मार्गे गेलेले आहे. मग त्याच्यानंतर काही दिवसांना पुन्हा त्याला पाट्या पुन्हा लावल्या, लावून पुन्हा लोक पैदल येणं जाणं करू लागले आणि येतात जातात.
कवठा ते कोळसावाशांसाठी मोठा इथं जे सरकारी सामान्य रुग्णालय आहे आणि या सामान्य रुग्णालयात अनेक रुग्ण येतात.
हा हा.
हा रस्ता नसल्यामुळे नेमकं पाण्यातून येतात, कसे येतात ते काय सांगाल?
लोक दुसऱ्या बाजून येतात, हे रस्ता बंदच झालेला होता ना. लोक वाहन कशाने तिकून येत होते, ऑटो वाहन करून हे ते येत होते, जात होते. हे तर रस्ता बंदच झालेला होता.
नक्कीच या गुत्तेदाराच्या मनमानी कारभारामुळे एका वर्षापासून हा रस्ता झाला नाही, याच्यामुळे अनेक अडचणी त्या नागरिकांना ये जा करण्यासाठी सामना करावा लागत. याच विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत येथील एक नागरिक आहे. दादा, या पुलाचं काम किती वर्षापासून चालू आहे? पर्यायी रस्ता होता ते वाहून गेला, काय सांगाल आपण तुम्ही?
गेल्या वर्षभरापासून या पुलाचं काम चालू आहे. पुलाचा कामाचा अल्टिमेटम जो दिलेला होता गुत्तेदाराला, त्या गुत्तेदाराने त्या अल्टिमेटमच्या आत काम केलेले नाही. राजकीय वरदहस्त लाभलेला गुत्तेदार असल्यामुळं तो सर्वसामान्याच्या अडचणीकडे लक्ष देत नाही. या ठिकाणी 5-25 गावाला जोडणारा एक आरोग्य केंद्र आहे. आरोग्य केंद्रात जाणाऱ्या रुग्णांची फार मोठी हेळसांड होत आहे. विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणासाठी जाताना फार मोठा त्रास होत आहे. जर आणि या थोड्याच दिवसामध्ये या ठिकाणी नवरात्र महोत्सव फार मोठ्या प्रमाणात साजरा होतो. आई जगदंबा देवी विदर्भ आणि मराठवाड्यातल्या सर्व सामान्य शेतकऱ्यांचं, नागरिकांचं एक आराध्य दैवत आहे आणि आराध्य दैवताची यात्रा थोड्याच दिवसा नवरात्रावर येऊन ठोकलेली आहे. जर नवरात्र होण्यापूर्वी पर्यायी व्यवस्था किंवा पुलाचं काम जर नाही केलं तर या ठिकाणी फार मोठं आंदोलन आम्ही छेडणार आहोत.
नक्कीच जे कवठा ते कोळसा या गावाला जोडणारा पूल आहे, याच्यासोबतच मराठवाडा ते विदर्भ असा जोडणारा सुद्धा हा रस्ता आहे आणि याच रस्त्यावर ते पूल जे वाहून गेला होता, हा पर्यायी पूल, त्याचं कुठेतरी काम करताना दिसले नसल्यामुळे अनेक नागरिकांना अडचणीचा सामना करायला लागत आहे. आपल्यासोबत एक लहान मुलगा आहे. दादा, तुम्हाला जे कवठा ते कोळसा जाण्यासाठी हा रस्ता आहे आणि हा रस्ता म्हणजे काम चालू आहे, मात्र कुठे गुत्तेदाराने पर्यायी रस्ता केला होता तो वाहून गेला, मग तुम्ही कसं काय निर्णय करता?
याच्यातूनच जाणं येणं करतो आम्ही. याच्यानंच काय पर्याय नव्हता काही दुसरा. इथूनच जाणं येणं करायला लागायचं. आता पूल वाहून गेल्यावर दुसरीकडून रस्ताच नव्हता आणि त्या पाट्या होत्या, त्या पाट्या पण वाहून गेल्या. मग आम्हाला जायला अडथळा येऊ लागला, तर मग याच्यातूनच दोनदा तीनदा पडलो याच्यात.
महिन्या महिन्याला जावं लागेल.
महिन्या महिन्याला जाताना कवा पण काम पडलं गेलं जायचं याच्यातून की पडू लागलो.
आपल्यासोबत काही महिला सुद्धा आहेत, आपण त्या महिलाला विचारणार आहोत. ताई, तुमचं गाव कोणतं आहे आणि हा जे पुलाचं काम मागील एका वर्षापासून चालू आहे, म्हणजे कुठेतरी रस्ता नसल्यामुळे तुम्ही कशी ये जा करतात?
तर जवळपास एक वर्ष झाले सुरू होऊन. मध्ये त्यांनी कच्चा रस्ता वगैरे केला होता, पण ते मध्ये वाहून गेला पाण्यामुळे. आणि मग मध्ये 2-3 महिने पूर्ण स्टॉपच होतं, इथून जाताच येत नव्हतं. आणि त्यामध्ये ज्यांच्या इथे गाड्या वगैरे येतात ते तर वरुड मार्गे जात होते. म्हणजे गोरगरीब आहेत, ज्यांना इकडून एमर्जन्सी जायचं त्याला विलाजच नव्हता ना. आणि मग त्यांनी ते पाट्या वगैरे टाकल्या, 1-2 वेळेस ते वाहून गेल्या, आता परत टाकल्या. त्याच्यामध्ये पण एकच माणूस जाऊ शकतो, बाळ वगैरे घेऊन जाऊ शकत नाही, तर खूप अडचणी येतात जायला यायला. आणि कोणी लक्ष पण देत नाहीये मेन म्हणजे त्याच्यामध्ये प्रत्येक जण आपापलंच बघतात आणि जायला यायला पण खूप अडचणी येतात. आम्हाला वाटतं बाबा लवकरात लवकर झालं पाहिजे.
नक्कीच मागील एक वर्षापासून या पुलाचं काम चालू आहे आणि या पुलाचे ठेकेदाराने जे पर्यायी रस्ता केला होता तो कुठेतरी पाण्याने वाहून गेला आणि याच रस्ता करण्यासाठी आता काही नागरिक आहेत, त्या पर्यायी रस्ता नसल्यामुळे चक्क एक पाट्यावर पूल आहे, त्या पुलावरून लेकरं बाळं घेऊन कुठेतरी जाता येत नाहीत. मात्र असा जीवघेणा प्रवास या नागरिकांना करावा लागत आहे. प्रशासनाने याकडे कुठेतरी लक्ष देऊन संबंधित गुत्तेदारावर कारवाई करावी, नसता आम्ही जनआंदोलन छेडण्याचा असा सुद्धा इशारा येथील नागरिकांनी दिला आहे. विशेष म्हणजे आता काही दिवसावर नवरात्री दिवस हा होणार आहे आणि याच कवठा गावात मोठं एक देवीचं मंदिर आहे आणि याच मंदिरात लाखोच्या संख्येने भाविक इथे दर्शनासाठी येतात आणि इथला हा पूल नसल्यामुळे अनेक प्रवाशांना जे लांबून पर्याय व्यवस्था करत दर्शन घेण्यासाठी जाणं लागत आहे. काही शाळकरी विद्यार्थी आहेत, त्यांना सुद्धा ये जा करण्यासाठी चक्क पाण्यामध्ये जाऊन शाळा शिक्षण घ्यायची पाळी आली आहे. त्यामुळे काही कुठेतरी शासनाने याकडे लक्ष द्यावे आणि या संबंधित ठेकेदारावर कुठेतरी कारवाई करावी आणि हा तात्काळ पूल करावा अशी देखील मागणी या नागरिकांनी केली आहे. Farooq Shaikh, news state Maharashtra, Hingoli.